हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी जवसाची चटणी बनवते, flax seed chutney. त्यासाठी मी 100 ग्रॅम जवस घेतलेत आणि ते आता मी कोरडे भाजून घेणार आहे. हे 3 ते 4 मिनटं असे कोरडे भाजून घ्यायचे. असे भाजत आले की असे ते उडतात आणि जसा आवाज यायला लागतो. 3 ते 4 मिनटात हे भाजून होतात. हे कोरडेच भाजायचे. आता मी ते अर्धा चमचा तेल घेते आणि त्यात मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या भाजून घेणार आहे. या ब्राऊन होईपर्यंत भाजल्या की आता 6 ते 7 कडीपत्त्याची पानं भाजून घ्यायची आहे. आणि आता मी 2 काश्मीरी आणि 2 बेडगी मिरची भाजून घेणार आहे. मी तेल एकदाच घेतलेलं आहे, परत तेल घेतलेलं नाही आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता मी 1 चमचा तीळ घेतले, तेही भाजून घ्यायचे आहेत, सफेद तीळ. तर हे सगळे भाजलेले पदार्थ थंड करायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं काढून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे मिक्सरमध्ये दळताना. आणि आता आपली जवसाची चटणी तयार आहे, flax seed chutney. Video बघितल्याबद्दल thanks. Bye bye.